पद्धतशीर काम चालू आहे बघा, पोरं वन साइड.
तुला 2 मिनिटं थांब, अजून तुला चांगला व्ह्यू भेटेल.
अरे अरे भाई, हॅलो.
छाती टेकलेली आहे निशांत सरांची.
सूर्य नमस्कार होता. अरे अरे का खो गए, अरे अरे का, अरे अरे यहाँ खो गए, अरे अरे गणेश कहाँ खो गए?
अरे अरे कहाँ खो गए?
एकदम स्ट्रेचेबल, स्ट्रेचेबल एकदम आहे. प्रिंट बघा, प्रिंट बघा.
कैसे भी पहनो.
कैसे भी पहनो. झुप झुप झाप झुप झुप. Crazy, let's go Euphoria.
एक बार नील के लिए वास्तव.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण पुन्हा एकदा आलो आपल्या पिल्ले कॉलेजला, कारण उद्या आहे युफोरियाचा Day 1. उद्या म्हणजे आज आता वाजलेत रात्रीचे 1:30. हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता, रात्रीचे 1:30 वाजलेत आणि मला काही कारणास्तव डेसाठी यायला नाही भेटलं. भरपूर युफोरियाची कामं वगैरे बाकी आहेत, तर मी बोललो डेला नाही पॉसिबल झालं तर रात्री तर नक्कीच जायला पाहिजे. आणि भले लेट पण थेट आलेलं आहे. तर चला गाडी पार्क करतो आणि पहिला कॉलेजच्या आतमध्ये जातो. हे बघा, काम चालू आहेत पद्धतशीर. हॅलो गाईस, 100% पद्धतशीर काम चालू आहे बघा, पोरं वन साइड.
तुला 2 मिनिटं थांब, अजून तुला चांगला व्ह्यू भेटेल.
अरे अरे भाई, hello. One side, one side भाई, पद्धतशीर करा करा, आलोच. हे कडक रे, खल्लास वाटते. आणि I am not Sanket Tandel यांचे स्वागत झालेलं आहे. प्रोटीन शेक घेते आलेले आहेत. शेक शेक हे का आणलं? हे गेरू बिरू आणलंस का काय? गरज आहे पोरांना. बघा, पोरा वन साइड चढले, कडक काम. आलोच, बॅग ठेवून आलो. एकदम बादशाह रे बबन्या, एकदम छगन गेम प्ले वाटतंय. आलोच, 2 मिनिटात आलोच. तर चला मित्रांनो, आपला सामान येऊन सगळा ठेवून येऊ आणि जाऊ बाहेर, काय तयारी झाली ते बघून घेऊया. मित्रांनो, फायनली आपण शिरीष दादांना भेटलेलो आहे. शिरीष दादा भाग BW sweets, sweets नाही, sorry, BW sweets.
Fan of Nishant Patil
अरे बाय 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 बाई, त्या दिवशी आपले शॉर्ट्स ब्लॉग बिग बघत होता बाई, वन साइड फुल इज्जत मला. Soham the Babu, the cinematographer in the chat guys.
Dhruv, Dhruv, समोर तिथे बॅनरकडे बघत धाव.
आणि यो बघा, यो कोण?
लाईट हे कर.
कॅलिफोर्नियाचा
लाईट, लाईट बंद कर, लाईट बंद कर.
पिंड कॅलिफोर्निया.
कुठे बघशील? मागे बघ, मागे बघ.
डायल असेल बघ, डायल ऑफचा.
मैं ही आत्मा,
अजून फिरव ऑफ पर्यंत.
कसा कसा होशील?
मैं परमात्मा.
असं धाव.
हो, ही गणेश दिसतच नाही रे, गणेश दिसतच नाही बाई. हो हो, Prem the boy, let's go. आणि मित्रांनो, शूट बघा, एकदम वन साइड कचका खूप.
3 2 1 rolling.
Let's go.
एवढं नको जाऊ, इथे थांब.
बघा आपला क्रीपी कार्निवल वन साइड आणि पोरं बसलेत. प्रतीश दादा पाटील भाई, तुमचं काय म्हणणं आहे?
काय बोलतो भाई?
आपला युफोरिया 2025 कसा झाला पाहिजे?
एकदम सेक्सी, क्रीपी आणि गोस्ट वाईब पाहिजे भाई.
100%. मग आता प्रतीश गोष्ट स्टोरीच घ्यायचे आहेत का? हा बघा, हा प्रतीश पाटील आहे, मीडियाचा खास management the boy Pratish the Patil.
माझं काय म्हणणं आहे, एवढं जवळ मी काय म्हणते, एवढा
Zoom बघा, झूम.
प्रतीचं असं झालंय की कधी काय करायचं.
एवढा सांग. नाही नाही
<laughs>
21 days challenge.
नाही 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 नाही, 21 डेज. माझं फक्त एवढं म्हणणं आहे, ज्याला जे सांगितलं ते करा, त्याने जास्त काही हे करू नये.
100%.
अरे व्लॉग मध्ये येतोय तू भाई, व्लॉग मध्ये तरी चांगलं बोल.
चांगलाच बोलते ना त्या यांच्यासाठी.
हे बघा किरपी कार्निवल. हो हो ला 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 ला, Spiderman in the Euphoria 2025.
हा
Let's go बच. भाई आहट वाटते, आहट मुर्दा. यूफोरिया में हुआ है भूतों का हमला. ये है भूत, कुछ तो हो गया है गंभीर विषय चेटुक. ये देखो काला जादू हो गया है, बावड़ा बावड़ी का विषय. वन साइड, वन साइड, एक नंबर. हे बघा आकाश पालना लावलात आणि यो कोण आहे काय माहिती नाही, तो काय समजत नाही काय विषय, आकाश पालनाचा विषय आहे काहीतरी. आणि मकडी the boy.
तुम्ही तुमच्या व्लॉगच्या नादामध्ये आमचं शूट थांबवलंय.
अरे पण ही लाईट थांबत नाही, लाईट थांबतच नाही बाई.
हे बरोबर नाही. नाही नाही,
ती लाईट फिरवते मी का बा सफेद होईल सफेद होईल, ती होतच नाही बाई. आणि शिरीष दादा काहीतरी वन साइड शूट करतात एकदम कचकाराकर खूप. तर तेच तुम्हाला खूप लिम लिम लिमी लिमडा, ओ येस बाई वे.
खूप दिवसांनी ऐकलं काच करा करा खूप.
आणि बाबू नवलचे शॉर्ट्स घेताना असे असे शॉर्ट्स.
बघ ते आणि
Let's go.
Touch कर, ही आहे ना, ही टच झाली पाहिजे.
हे काही नाही निशांत,
ही एक,
1 2
मार तुझा तो.
दोन, तीन, चार.
3 4. लास्टला बिफोर पोस्टर पण काढ ड्युरिंग कार्निवल.
मस्त मस्त.
घे चल चल, तूच तो घे. झाली चेस्ट, झाली चेस्ट. Bye bye.
तुला काय माहिती का, 20 मारतोस ना दादा, तो 2 मारतोस.
अरे 49. छाती टेकलेली आहे निशांत सरांची.
सूर्य नमस्कार होता.
एक हात घे.
असा.
त्याला धावू दे.
कसं आला माहिती?
नवस लागला आहे कार्निवलचा.
कसं माहिती मित्रांनो, 18 मारले पण कालचा जरा गॅप पडला म्हणून थोडं इथं गॅप पडला, बाकी काय विषय नाही.
नाही नाही, नवस लागला आहे क्रिपी कार्निवलचा म्हणून झालाय तो बीटी. अजून तो मारेल 30.
मित्रांनो, फिटनेस फ्रिक झालेलं मी. ऍप्स येणार आपले 12 महिन्यात.
रात्रीचे 2 वाजले तरी फिटनेस नाही निघत आहे.
हे विसरलो रे काल मारा. अरे अरे का खो गए, अरे अरे का खो गए,
अरे अरे का गो गए, अरे अरे का गो गए.
अरे अरे यहाँ खो गए, अरे अरे गणेश का खो गए. अरे मित्रांनो, पद्धतशीर शूट चालू आहे.
बरोबर.
शॉर्ट बघूया, शॉर्ट बघूया.
हे बघ, हे शॉर्ट हेच पाहिजे हो.
ही भाई क्रेझी वाटते भाई.
बस.
ही हा कॅमेरा मला व्लॉग साठी दे भाई, मस्त व्लॉग येतील याच्यात. बोल. मित्रांनो, आमची पोरं बघा कशी झोपलेत गरीबासारखी. एवढा कामाविमा करून बिचारी दिवसभर कामाविमा करून थकलेत आणि झोपलेत. मित्रांनो, स्पायडरमॅन बघा, स्पायडरमॅन आलाय स्पायडर वुमेनला अटकवायला. बोल बादशाह रे बब्बन रे, एकदम क्रेझी वाटते मित्रांनो. हा बघा, तुम्हाला हा सेम सकाळी दाखवतो मी. बादशाह रे बब्बन. मित्रांनो, अटक परिश्रम करून असे लॅपटॉप चालू ठेवून आर्यन झोपलेला आहे. कॉफिन झालेला आहे आर्यनचा, कॉफिन डान्स होणार आहे उद्या. हा आर्यन, सकाळ झाली, उठ. आर्यन, सकाळ झाली, उठ उठ. डॅन्ड्रफ काय बॅकड्रॉप. ए हा बघ झोपलाय, त्याला बोल 8 वाजले उठत ना अजून. झोपलाय आर्यन 100%. हा बघ, हा बघ
तुझा विश्वास तुटला भाऊ.
आर्यन, शिरीष चाललाय घरी. आर्यन काय बोलतो?
झोपला का ए अरे 89 झाले ना, ठेव ना, 20% आहे.
आणि मित्रांनो, झोपण्यासाठी आमचा सेटअप बघा. हा कॉलेजचा बॅनर आणि हे बघा झोपलो वन साइड. मच्छर आहेत साथीला, चौघ जण झोपलो, सोहम, गणेश, मी आणि मच्छर. चला झोपूया, गुड नाईट.
200 200 200 पिल्ले का 200 200.
येल्लो येल्लो पिवली तर पिवली.
तुला रेशन कार्ड द्यायला लागेल.
आणि नमस्कार मित्रांनो, युफोरियाच्या डे 1 मध्ये तुमचं स्वागत आहे.
200 200 200. कैसे
आणि आपण आलेलो अनिकेताच्या स्टॉलला, स्टॉल नंबर 7 ला. नक्की व्हिजिट करा. इकडे नवीन नवीन टी शर्ट तुम्हाला बघायला भेटतील.
टी शर्ट देखो, टी शर्ट का क्वालिटी देखो. 200 200 200 200.
क्वालिटी देखो, क्वालिटी देखो, क्वालिटी देखो.
फाडून दाखव, फाडून.
थांब थांब, नीट काढू दे. एकदम स्ट्रेचेबल, स्ट्रेचेबल एकदम आहे. पहा, प्रिंट बघा, प्रिंट बघा, एकदम कैसे भी पहनो, झुप झुप, Crazy.
कैसे भी पहनो, झाप झुप झुप.
Let's go Euphoria. अशा प्रकारे डे 1 ला सुरुवात होत आहे. पहिलाच आपला ढोल ताशा पथक आहे आणि क्राऊड ऑलमोस्ट जमलेला आहे. रेडी आहे फायनली. आणि मीडिया टीम पण proper, Ganesh with drone ready final. Let's go. Data पण कॉपी चालू आहे आणि इकडे लाईव्ह स्ट्रीमचा सेटअप वगैरे. Let's go. अशा प्रकारे डे 1 ला सुरुवात होत आहे. पहिलाच आपला ढोल ताशा पथक आहे आणि क्राऊड ऑलमोस्ट जमलेला आहे. रेडी आहे फायनली. आणि मीडिया टीम पण proper, Ganesh with drone ready final. Let's go. Data पण कॉपी चालू आहे आणि इकडे लाईव्ह स्ट्रीमचा सेटअप वगैरे. Let's go. रान आपले आफ्टर मूवी लागलेले आहे. Let's go. कसा वाटतंय Ganesh? Creators, creators, creators.
Yo, you want to see something cool? No. Well, I'm gonna do it anyway.
बेटे की बात मत कर, पैसों के बचन घर पर आया मैं रंगमंच पर, सुन रे बात सच कर, बेटे की बात मत कर, पैसों के बचन घर पर, पैसों के बच्चा दिन के लेते आईफोन हफ्ते पर, सब कुछ तुझसे सीखे आया मैं कलम बहाकर, धर्म के नाम पे छींकते पहले आओ किताबें पढ़कर, लफ्ज मेरे ही छींके निकले तेरे सर के ऊपर, निकले सर पे से तेरे सफर कर बिट्टू सब कर, उल्टे चेक दिखे ते कोई ट्रैवल से छोटे चेक कर, आज खाने में क्या है रैपर से फिर जल्दी सब कर, जल्दी सब कर, जल्दी सब कर, ए पटकन वाट चल, वाट चल, चुकीची वाट चल, दूर सही भाग चल, सफर से।
आग खुली, कान बंद, पैर कर दी शाना बंद. सुमसाम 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 सुमसाम. अरे बहिरे, आग खुली, कान बंद, पैर कर दी शाना बंद, सुमसाम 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 सुमसाम. 3 अथर्व खरे और नील के लिए आवाज तो दो. एकदा अथर्व दादासाठी आवाज तो दो.
और नील स्वैग के सब्सक्राइबर बढ़ाओ. यस, असा तो फिरून असा कॅमेरा. रेडी, 3, 2, 1. एक बार नील स्वैग के लिए वाजता दो. येस, हे प्रेम असते.
1 2 3. Euphoria. रुची कधी येते? भूक लागली मला पण भूक लागली. मी पण सकाळपासून काय नाही खाल्लंय. बट it's euphoria guys. भले खाली पेट हो तो भी चलेगा, मतलब किती पण ऊन असो तो भी चलेगा, बारिश गिरी तो भी चलेगा, बट यूफोरिया नहीं रुकेगा, यूफोरिया की एंजॉयमेंट नहीं रुकेगी. तो इसी के साथ guys, are you guys ready? 1 2 3 के लिए. Okay, 1 2 3, 1 2 3, 1 2 3.
पचकाच होणार आहे, नको काढू व्हिडिओ.
तो मैंने लास्ट ईयर किया था. ओके, तो क्रेडिट मैं ले लेता हूँ वापस. मेरा सजेशन ऐसा था कि मैं बोलूंगा you for, आप बोलोगे रिया. कौन सा? ए, रिया. यूफो साथ में, साथ में करेंगे, साथ में करेंगे. ओके. अरे ये सब आवाजच नाही तो तुमचा. काय झालं? आणि पाचशे तो, अरे भाई लोग तो भाई लोग है तो उनकी बहन लोग, थोड़ा तो आवाज करो यार. Okay, start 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 करें, स्टार्ट करें, स्टार्ट करूया. Ready to go, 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 ready to go. Okay, 1 2 3. You four, you four, you four. 1 2 3. You four, you four, you four. Riya तू अब तो आजा.
मैं तो बहुत कोशिशों के बाद तुम्हें भूला था, पर तेरी याद ने आकर मेरी हर कोशिश की धज्जियां उड़ाई हैं. टाइम कम है तो अभी अंत में बस इतना कहना चाहूंगा, समय कम है तो अंत में बस इतना कहना चाहूंगा कि बहुत हो गई शायरी, चलो दोस्तों अब मैं जाता हूँ. कि बहुत हो गई शायरी, चलो दोस्तों अब मैं जाता हूँ. आज के लिए बस इतना ही, किसी और महफिल में मिलता हूँ.
Girls breakup किसका किसका हुआ है? Okay. Generally in English we say boys and girls are dead from inside after they go through a breakup, right? ठीक है, इंग्लिश भी नहीं समझती कुछ लोगों को, कोई बात नहीं. उर्दू में कुछ इस तरह अर्ज किया है, उर्दू में कुछ इस तरह अर्ज किया है, मैं मर चुका हूँ, मैं मर चुका हूँ, बस मौत आना बाकी है. मैं मर चुका हूँ, बस मौत आना बाकी है. जान जा चुकी है, बस जान जाना बाकी है. कफन में बांध कर दफनाना बाकी है. ए खुदा और कितना आजमाना बाकी है, ए खुदा और कितना आजमाना बाकी है. मेरी जान मुझको वापस कर, मेरी जान मुझको वापस कर, या जान ले ले मेरी, या जान ले ले मेरी. किसी और की बाहों में देख लिया मैंने उसे, अब इस दुनिया में क्या दिखाना बाकी है. Thank you, thank you, thanks a lot, thanks a lot.
बादशाह रे बाबा.
बादशाह, बादशाह.
Upcoming, there's a friend of mine who's gonna do stand-up comedy. I need the same energy from you guys, okay? Thanks a lot, thanks a lot, man.
ये खा के चला जाता है, ट्यूबलाइट खा के चला जाता है. सो मोस्टली उसका एक बेटा मिला मेरे को, वो स्ट्रीट लाइट के नीचे पढ़ाई कर रहा था.
ब्लॉग.
मैंने बोला भाई पढ़ाई क्यों कर रहा है? तो बोलता है मेरा बाप जाता है इंडिया गॉट टैलेंट पे ट्यूबलाइट खा के आ जाता है, घर पे ट्यूबलाइट ही नहीं बची, पूरे गांव की ट्यूबलाइट खा ली साले ने.
हा का?
अरे हंसो यार
हा हा, रात्रीच्याला कॅन्सल करायचं का?
भाई, बाकी सब भाई उसके लिए वाह वाह ही करो भाई, मेरे लिए हंसने का तो कोई बंद था.
ए अरे स्टूल पडला असता. शिरीष दा.
Sanika.
Okay, so we have Sanika here. So hi Sanika, what do you want to know from me?
Oh my God, crazy यार, crazy.
Anything you like.
Okay, so I guess birth date would be like very common. अगर मैं birth date सोचूं इसका, तो let's think something very private, like
कोई मेरा ड्रीम कैरेक्टर बता दो.
wait,
Dream character, dream man.
dream man, तेरा रुक. So I guess let's something think very private, like your birth time. Are you sure?
I don't know my birth time.
Oh God.
हे मॅनेज कॉमेडी आहे, मॅनेज वाली ट्रिक आहे.
तो कोई नंबर गेस करो या फिर नाम गेस करो.
15 नंबर काढायचा, 15 नंबर तुला.
So let's try to guess a ATM pin now. Okay, fine guys. ATM pin.
I don't have ATM guys.
GPay, GPay.
Oh God.
चलेगा, नंबर ही गेस कर लो, fine.
Okay, fine. Just think about the number. First digit. Close your eyes. Just think about the number.
लिखा हुआ है and just scream it loudly.
हे 7 Number असेल, 7 number.
Okay. Think about second number. Loud. Third number. You have third number. Now four number एक साथ सोचो, चारों number. Last number. Okay, fine. Now on the count of 3 you have to tell कि कौन सा नंबर था. आप जो 4 डिजिट नंबर सोच रहे थे तो आपको बताना है. हाँ.
2164.
Oh God. So आपने किसी को ये नंबर बताया था like before the show?
No, it was so random.
Okay, fine. You can check the number.
It's 2164.
Oh my God Pratish, oh my God, oh my God, ये क्या? One side, one side.
कसा वाटला मग मराठी अंदाज? आवडला ना? हा हा, तुझा पण छान होता.
आणि अशा प्रकारे तो हगलेला आहेस, तुला कसं वाटतंय? उसका कैसा हुआ, संडास के दरवाजे तक गया और दरवाजे में हक दिया, ऐसा हो गया उसका. कसं वाटतंय तुला? मेरे पास कोई अल्फाज नहीं है, मुझे आप लोग माफ कर.
क्रेझी भाई. आता तुला क्वेश्चन आहे, प्रिपेअर राहा. Full for a fool.
जास्तीत जास्त काय विचारणार मला, काय आवडतं काय नाही आवडत.
हा,
आवडायला तू आवडते.
Let's go. चलो, तो काही फायनल राऊंड बाकी आहे आणि मग ह्याच्यानंतर विनर्स अनाऊन्स होणार. आणि हे बघा, हे मेन विनर्स लोकांसाठी आहेत. हे पैसे बिशेचा विषय आहे का? पैसे विषय आहेत.
हा, मी काय बोलतो, ऐक ना, ऐक ना, बघ, गपचूप गपचूप सिगरेट हो, फक्त तुझ्यात आणि माझ्यात.
हा, चालेल, डन, Let's go.
हा तुला, हा मला बाई. 100%. आणि ऐक ना, त्यांना खाली दिलं तरी त्यांना काय
हा भाई क्रेझी. 500-500 रुपये काढू. किती आहेत?
100%.
किती आहेत? किती आहेत त्याच्यात?
1500 1500.
500-500 काढू. डन,
ऐक ऐक, कॅमेरा म्हणते गपचूप काढू, कोणाला सांगू नको.
100%. चला चला मित्रांनो, बाय बाय. पण केलेली साफ करायला ओमकार गेलेला आहे स्टेजवरती. चला बघूया त्याला काय क्वेश्चन विचारतात.
टाइप करो, टाइप करो. शायद मैंने फॉलो किया था या नहीं, ये शायद मेरा आईडी चेंज हुआ.
मित्रांनो, तुम्ही पण युजर नेम बघा आणि फॉलो करा भाई आपल्याला.
हाँ.
पहिलाच भाई, पहिला इज्जत आहे का नाही? फॉलो डायरेक्ट काचकर ग्रुप. तुला देतो फॉलो बॅक आणि मेन्शन करतो. चलो बाय बाय. आणि मित्रांनो, हा आहे आमचा बोर्ड रूम. इकडे आम्ही सेलिब्रिटीजचे बाईट्स वगैरे घेतो आणि त्याच्या आतमध्ये हे जे सेक्शन दिसतं इकडचा, त्याच्या आतमध्ये सेलिब्रिटीज वगैरे असतात. आणि इकडे आम्ही अगोदर बसायची, ही आमची मीडिया रूम पण होती एका टायमाला. तर इकडे पण आम्ही बसून कामं केलेले आहेत. इकडे आम्ही मीटिंग बिटिंग करायचो रे पहिल्या मीडिया रूमच्या आमच्या. ते जरा दाखवते पोरांना विषय. हे बघा, इकडे पण आम्ही बसलेलो, इकडे मीटिंग डिस्कशन केलं. आता इकडे सेलिब्रिटीज आतमध्ये आहेत, ते बाहेर आले की मग त्यांचे बाईट्स घेऊ, फोटो काढून तुम्हाला दाखवू.
In this Euphoria, not as a moderator, but just being human or being human to all the participants. I've already told them what I want to do, that just to work on yourself, work on your flaws, and be there for you, believe in yourself.
अशा प्रकारे ग्रुप फोटो झालेले आहे, पोरं एकदम खुश झालेले आहेत.
आता आम्हाला पण घ्या जरा, तेव्हा चांगली
ग्रुप फोटो.
मीडियावाल्यांना फोटो नसतो कधी.
दे दे रहा, सबको दे दे फोटो संभाल के.
अरे फोटो काढ.
मित्रांनो, आता दिवसाचा लास्टचा इव्हेंट म्हणजेच कॉमेडी नाईट आहे आणि कॉमेडी नाईटसाठी आर्टिस्ट आपले इंडियाज गॉट टॅलेंटमध्ये जे आले होते तेच ते भव्य शाह त्यांचा आहे. आणि थोड्याच वेळात ते आता ऑलमोस्ट आलेले आहेत आपल्या स्टुडिओ रूममध्ये. थोड्या वेळात आता इकडे स्टेजवरती पण भेटू आपण, बॅक स्टेजला जाऊन बघूया.
बिल्लियों का अलग ही सीन है, वो लोग डंडा देख के खुद ही भाग जाते हैं, एक नंबर के पुसी.
मजा आया कि नहीं? थोड़ा या ज्यादा या बहुत ज्यादा आया?
2 मिनिटं आम्ही तुला कॉल बॅक करतो.
बस ठीक है.
क्या नाम है आपका? हॅलो.